आजच्या व्हिडिओमध्ये कांदा सोडा न वापरता कुरकुरीत खमंग भजीचा एक प्रकार करणार आहोत. हे भजी बटाट्याचे आहेत, पण नेहमीच्या बटाट्याच्या भजीपेक्षा अगदी वेगळे आणि जास्त कुरकुरीत लागणारे आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच या नवीन रेसिपीला सुरुवात करूया. 2 बटाटे साल काढून घेतलेत. बटाट्याचा किस काळा पडू नये यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेतले. किसणीवरती बटाटे किसून घ्यायचे. बटाटा किसताना तो एकाच दिशेने किसायचा, जेणेकरून बटाट्याचा किस लांब लांब पडतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये बटाटा किसून घेतलाय. बटाटा किसताना जी किसणी घेतो ती सुद्धा बारीक होलाची नसावी तर मोठीच असावी. बटाट्याचा किस पाण्याने छान धुवून घ्यायचंय, जेणेकरून त्यामधला सर्व स्टार्च निघून जाईल. तुम्ही बघू शकता बटाट्याचा किस धुवून झालाय. दोन्ही हाताने बटाट्याचा किस दाबून त्यातलं सर्व पाणी काढून दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचंय. बटाट्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे, नाहीतर भजी कुरकुरीत होणार नाहीत. तुम्ही जर कांदा खात नसाल तर तुम्ही हे बटाट्याची भजी करून नक्की बघा. कांदा भजीसारखेच खमंग कुरकुरीत असे बटाट्याचे भजी तयार होतात. तुम्ही बघू शकता बटाट्याचा किस किती मोकळा मोकळा दिसतोय. त्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, 4 चमचे कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालून घ्यायचे. सर्व पाणी न घालता मिक्स करून घ्यायचे. हे भजी करताना आपण अजिबात कांद्याचा वापर केला नाहीये, त्यामुळे हे भजी तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा करू शकता. 3 चमचे बेसन घालून घ्यायचे. बेसन घालून सुद्धा पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचे. सोडाचा वापर न करता कुरकुरीत खमंग असे हे भजी तयार होतात. कढईमध्ये तेल गरम करून घेतले. भजी घालताना तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीत भजी घालून घ्या. हे भजी अजिबात जाड करून घालायचे नाही, नाहीतर ते आतपर्यंत तळले जात नाहीत आणि आतमध्ये नरमच राहतात. अशा पद्धतीत पातळ पातळ भजी घातल्यामुळे ते आणखी कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून भजी तळून घ्यायचे. एका बाजूने भजी तळून झाले की दुसऱ्या बाजूने सुद्धा पुन्हा तळून घ्यायचे. भजी माझे तळून झालेत. याच पद्धतीत उरलेले भजी सुद्धा मी तळून घेते. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की दाबा. तुम्ही बघू शकता इथे माझे कुरकुरीत खमंग बटाट्याची भजी तयार झालेत. सोड्याचा वापर न करता, कांदा न घालता चवीला अप्रतिम लागणारे भजी तयार झालेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.